नमस्कार, मी जुई गडकरी, म्हणजेच तुम्हा सगळ्यांची लाडकी सायली. आज तुम्ही आलेले आहात इथे लग्नाच्या हॉलमध्ये आणि इथे कोणाचं लग्न होणार आहे हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. आजपर्यंत सायलीने खूप जास्त सहन केलं, प्रियाने खूप त्रास दिला आणि तरीही सायलीने खूप सहन केलंय. पण आता सायली नक्की काय करते, प्रियाला कसा धडा शिकवणार आहे आणि अर्जुनशी ती कसं लग्न करणार आहे हे तुम्हाला बघायला ठरलं तर मग ते सगळे एपिसोड्स नक्की बघावे लागतील. त्यामुळे एकही एपिसोड मिस करू नका, कारण येणारे हे सगळे एपिसोड्स खूप धमाल असणार आहेत आणि तुमच्या मनात जे जे आहे ते ते आम्ही दाखवत आलोय आणि तेच यावेळेला दाखवणार आहोत. आणि ज्याची तुम्ही 2 वर्ष वाट बघितली तो क्षण फायनली आलेला आहे. त्यामुळे तुम्ही ठरलं तर मगचा एकही एपिसोड मिस करू नका. सायलीचं एकूणच एक म्हणणं आहे की खूप जास्त त्रास सहन करून झाला, त्यामुळे आता तिचा अंत झालेला आहे आणि ह्यापुढे ती कोणाचंही ऐकत नाहीये. मग आता ती मधुभाऊंनाही तिने सांगितलेलं आहे की आता मी माझ्या प्रेमासाठी लढणार आहे, त्यामुळे ती कोणाचंही ऐकणार नाहीये. आणि प्रेम इतके 2 वर्ष अव्यक्त होतं, आता एकमेकांना एकमेकांच्या भावना कळलेल्या आहेत. तर मग आता तिचं म्हणणं आहे की आता सिंपल आहे, आता तर हे लग्न होण्यापासून कोणीच नाही थांबवू शकत. प्रिया, तू सायलीला खूप ठेवलंस खिळवून. प्रिया, तू सायलीला खूप ठेवलंस खिळवून. आता लक्ष ठेव, तुझ्या अर्जुनला मी नेणार आहे पळवून.